नमस्कार, माझे नाव शौर्य अनिल पाटील. आपल्यासमोर कविता सादर करत आहे. घंटा झाली, घंटा झाली, वर्ग लागला भरू. गुरुजींच्या कवितेने तास झाला सुरू. पावसाची कविता घेतली शिकवायला. मध्ये मध्ये बोलायची परवानगी नाही कुणाला. ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. शब्दांचा पाऊस जणू विद्यार्थ्यांच्यावर होता बरसत. शब्दांचा पाऊस जणू विद्यार्थ्यांच्यावर होता बरसत. कवितेचा शेजाई मनोमने झिरपत, कवितेचा शेजाई मनोमने झिरपत. एवढ्यात गुरुजींनी पाहिले, शेवटच्या बाकावर भिंतीला टेकून एक चिमुरडा होता, डोळे गच्च मिटून. मास्तरांच्या रागाचा पाराच चढला. जोरानेच ओरडून उठवले त्याला, ए उठ रे उठ, रात्री काय सिनेमा पाहिलास का? गोडधोड जेवणावर ताव मारून आलास आणि ते डाराडूर झोपी गेलास? भेदरलेल्या डोळ्यांनी त्याने सरांकडे पाहिले. भेदरलेल्या डोळ्यांनी त्याने सरांकडे पाहिले. गरीब आहे तो सर, कुणी पटकन बोलले. गरीब? मग याच्या कपड्यांना अत्तराचा वास कसा? परत कोणीतरी बोलले, अत्तराचा नाही सर, उदबत्त्यांचा वास येतोय, उदबत्त्यांचा. उदबत्त्यांचा? होय सर, उदबत्त्यांचा. वडील नाहीत मला सर, मी काम करून शिकतो. शाळेत येण्यापूर्वी मी उदबत्त्या विकतो सर, मी उदबत्त्या विकतो. मास्तरांची कविता मग बाजूलाच राहिली. मास्तरांच्या डोळ्यातली कविता वाहताना साऱ्या वर्गाने पाहिली, साऱ्या वर्गाने पाहिली. धन्यवाद.